नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये नवोदय सराव परीक्षेसाठी शेकडो विद्यार्थ्यांचा सहभाग, पालकांनी परीक्षेसंदर्भात केले समाधान व्यक्त. कोगनोळी येथील श्री हलसिद्धनाथ शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने कर्नाटक व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्यासाठी घेण्यात आलेल्या नवोदय सराव परीक्षेसाठी शेकडो विद्यार्थ्यांनी आपला सहभाग दर्शवला. या सर्व विजेत्यांना कोगनोळी येथील प्रतिष्ठित नागरिक सुनील बर्गे यांच्या वतीने त्यांचे वडील आनंदा बर्गे यांच्या स्मरणार्थ शिल्ड प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. New English medium school, Karnur Phata, Kognoli या ठिकाणी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन कोगनोळी ग्रामपंचायतीचे माजी उपाध्यक्ष दगडू नाईक, सुनील बर्गे, डॉक्टर देसाई, संस्थेचे चेअरमन विठ्ठल kolekar यांच्या हस्ते व संस्थेचे ज्येष्ठ संचालक राजाराम भरभू चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली व ह ब प उद्धव काजेमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी नवोदय करिअर अकॅडमी कोगनोळी यांच्या वतीने या स्पर्धा पार पडल्या. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत विभाग प्रमुख मीनाक्षी वाडकर यांनी केले. या सर्व परीक्षेतील विशेष प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतीच्या सदस्या विद्याताई वटकर, सौ साधना पाटील, बाळासो कडोले, नवोदय विभाग प्रमुख मीनाक्षी वाडकर, दीपक कांबळे सर, नितीन धनवडे, संदीप पाटील, प्रियंका कोळी आदी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. हा नवोदय सराव परीक्षेचा कार्यभार यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गर्ल्स हायस्कूलचे सर्व शिक्षक, न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व शिक्षक, बँक कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दीपाली कांबळे यांनी केले, तर आभार प्रियंका कोळी यांनी मानले. चला पाहूया या परीक्षेसंदर्भात पालकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
प्रतिमा सुनील पाटील. माझा मुलगा इथे ह्या शाळेत शिकत आहे, नवोदय अकॅडमीमध्ये. त्याची खूप खूप चांगली प्रगती झाली आहे. अं, परत इथले संस्थापक व शिक्षक वर्ग सगळं खूप चांगला स्टाफ आहे आणि प्रगती चांगली होत आहे. लिहिता वाचता न येणाऱ्यांना लिहिता वाचता येत आहे. मार्क कमी पडल्यांची सुधारणा होत आहे. व गणित विषय हा जरा सगळ्यात जास्त मुलांना टफ जातो, त्यामुळे गणित विषय चांगला असल्यामुळे इथं सर शिक्षक चांगले असल्यामुळे गणित विषय पण सुधारत आहे. आणि जरी सिलेक्शन जरी नाही मुलांचं झालं तरी काही हे होत नाही, कारण दहावीपर्यंत गणित सगळं इथं असल्यामुळं पुढच्या मुलं मुलांना गणित चांगलं व्यवस्थित सुधारणा होत्या.
मी कागलवरून आले. माझा मुलगा अ, शाहू कारखान्यात शाळेला आहे. त्याची पूर्व प- तयारी म्हणून मी इथं आले होते. पण इथं आल्यानंतर असं समजलं की हे एक अ, खूप छान आहे. माझ्या मुलग्याचे मुलगा आता तिसरीलाच आहे, पण त्याला भरपूर असं समजलं की स्पर्धा परीक्षा कशी असते, कशी द्यायची, म्हणजे भीती वाटते का किंवा जास्त अवघड असतं का, तर असं काहीच नाही आहे. त्यांना एकदम नॉर्मल अशी परीक्षा दिलेली आहे आणि इथली जी संस्था आहे त्यांनी हे नियोजन खूप छान केलेलं आहे. इथला नॉन टीचिंग स्टाफ किंवा टीचिंग स्टाफ यांचं नियोजनसुद्धा खूप छान आहे. सकाळी दहा वाजल्यापासून आत्ता एक तीन वाजेपर्यंत आम्ही आहोत आहोत इथं.
पण असं अ, वेगळं काहीच वाटलं नाही. खूप छान त्यांचं नियोजन आहे आणि असेच अ, स्पर्धा परीक्षांची अ, व्यवस्था यांनी करावी अशी मी.
शिवानी माळकर. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते व व मी आज जवाहर नवोदय या याच्या सराव पेपरासाठी येथे आले आहे. या या सराव पेपरासाठी मी येथे आले आहे. मला येथे येऊन खूप छान वाटले व या शाळेचे संस्थापक श्री विठ्ठल kolekar sir यांचे मी धन्यवाद मानते. जय हिंद.
नाव सिद्धिका जावेद सुळकुडे. मी या परी परीक्षेला आलो. अ, मला खूप छान वाटलं. पेपर खूप खूप सोपा होता आणि पेपर चांगला होता. शाळा पण खूप आवडली. माझे नाव जुवेरी अनिस पेंढारी. अ, माझा पेपर सोपा गेला व ही शाळा खूप आहे, खूप छान आहे. माझे नाव शुभ्रा नितीन साठे. मी मी आता इथं पेपर सोडवायला आले होते. मला पेपर खूप सोपा गेला. मला शाळा खूप आवडली. माझे नाव नम्रता देवगोंडा लोंढे. मी पेपर एका पेपरसाठी नवोदयचे आले होते. तो पेपर खूप सोपा गेला. शाळा शाळाही छान छान होती. माझे नाव रवी पोपटे. पेपर खूप छान होता. पेपर सोपा गेला. शाळा छान.
शाळेचा प्रतिस परिसर अतिशय उत्तम असून शाळेतील शिक्षक वर्गांचे वगैरे विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे अनुभव हे मार्गदर्शन लाभले. त्याप्रमाणे जी नवोदय करिअर अकॅडमीची जी परीक्षा घेतली, सराव परीक्षा, त्याबद्दल मी आपल्या शाळेचा ऋणी आहे. कारण विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यासाठी जो स्ट्रेस असतो किंवा जो दबाव असतो, तो दबाव त्यांचा पूर्ण दूर होण्यासाठी ही सराव परीक्षा अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. त्यामुळे परीक्षा कशा पद्धतीने द्यायचं याबद्दल विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने ज्ञान अवगत होते. त्यामुळे पुढे येणाऱ्या परीक्षेचं परीक्षेचा जो ताण आहे तो विद्यार्थ्यांचा पूर्ण कमी होऊन ह्या परीक्षेतून त्यांना मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने आपल्या शाळेने दिले, याबद्दल आपल्या शाळे.
परीक्षेचं भीती कमी व्हावी आणि त्यांना म परीक्षेचं हे कसं स्वरूप कसं असतं हे कळावं, ह्यासाठीच आम्ही पण इथंपर्यंत आलो आणि शाळेत येऊन छान वाटलं. इकडे वीर शाळेत येऊन छान पण वाटलं, वातावरण पण मस्त वाटलं आणि आता असं आम्हाला वाटायला लागलं की मुलग्याला इथंच शाळेला ठेवावं. छान शिक्षण, छान सगळं मार्गदर्शन आणि इथलं लोकेशन पण खूप छान आहे.
तर मी श्रेया पांडुरंग रणदिवे. आज इथं न्यू इंग्लिश स्कूल अकॅडमीमध्ये आज नवोदयचा पेपर होता आणि शक्यतो दुसऱ्या अकॅडमी नवोदयचा सराव पेपर घ्यायला बघत नाहीत, पण न्यू इंग्लिश स्कूल या अकॅडमीनं आज नवोदयचा पेपर घेतल्याबद्दल आमचा सराव झाला आणि आम्ही आमचा आत्मविश्वास वाढला. त्याबद्दल मी न्यू इंग्लिश स्कूलची अकॅडमीची ऋणी आहे.
आमच्या संस्थेचे संचालक
आमचे मित्र, एक उत्कृष्ट खेळाडू आदरणीय सुनील बर्गे, या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र, निवृत्त शिक्षक आदरणीय नाईक सर, वैद्यकीय सेवेमध्ये गेली पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळ कोगनोळीमध्ये सेवा करणारे डॉक्टर देसाई, या ठिकाणी उपस्थित असलेले kolekar madam, Dhanawade madam, Vishal Patil sir, त्यानंतर माझे सांगावचे पालक आदरणीय विजय हेगडे साहेब कंडक्टर, या ठिकाणी डाव्या बाजूला उपस्थित असलेले सर्व आदरणीय पालक किंवा अकॅडमीचे जे प्रमुख असतील ते प्रमुख, समोर बसलेले सर्व माझे परीक्षार्थी विद्यार्थी, माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. प्रवेश प्रवेश आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक,
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण.
यशाची हमखास खात्री.
तर मग चला आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.